पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणातली महत्त्वाची घडामोड समोर येते. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणातील विशाल अग्रवाल यांचं महाबळेश्वर कनेक्शन समोर आलंय. न्यूज एटीन लोकमतच्या हाती हे कनेक्शन समोर न्यूज एटीन लोकमतनं आणलंय. त्यांचं MPG club हे पंचतारांकित हॉटेल महाबळेश्वरमध्ये अनधिकृत पद्धतीनं उभं असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर प्रशासनानं MPG club hotel seal करत अनधिकृत पद्धतीनं केलेलं बांधकाम पाडून या हॉटेलला बार सुद्धा हॉटेलला जो बार आहे त्याला सुद्धा सील केलं होतं. याला आता जवळपास एक वर्ष उलटून गेलाय. मात्र सातारा जिल्हा प्रशासनानं अगदी गुप्त पद्धतीने आदेश काढत हे हॉटेल पुन्हा अग्रवाल कुटुंबाच्या ताब्यात दिलाय. मोठा राजकीय दबाव यात निर्माण केला जातोय असं बोललं जातंय, अशा चर्चा सध्या रंगल्या आहेत. या सर्व प्रकरणाबाबत आता MPG club हॉटेल या ठिकाणाहून आढावा देखील घेतलेला आहे. तक्रारदार अभय हवलदार यांच्यासोबत बातचीत देखील केली आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी.
पुण्यातील पोर्शे कार अपघातामधील अग्रवाल कुटुंबाचं महाबळेश्वर कनेक्शन समोर आल्यानंतर न्यूज एटीन लोकमतनं सर्वात प्रथम ही बातमी दाखवली होती आणि याच्यानंतर सातारा जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालं आणि त्यांचं जे महाबळेश्वरमधलं M P G club hotel होतं हे सील केलं होतं. हे सील करण्यापाठीमागचं कारण होतं या ठिकाणी अनाधिकृतपणे बांधण्यात आलेलं सगळं बांधकाम आणि याचमुळं हे सील केलं होतं. मी आता याच प्रॉपर्टीच्या त्यांच्या समोर आहे आणि तुम्हाला इथलं सगळं मी दृश्य दाखवतो. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या आठ दिवसापूर्वी सातारा जिल्हा प्रशासनानं या हॉटेलचं सील काढत ही प्रॉपर्टी पुन्हा अग्रवाल कुटुंबाच्याच ताब्यात दिलेली आहे आणि याच करता जे तक्रारदार होते त्यांचा सध्या आता आक्षेप आपल्याला पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शासकीय भाडेपट्टा मिळकत आहे. तीस वर्षांच्या करता ही लीजवर या अग्रवाल कुटुंबाला मिळालेली आहे. यातला वापर तुम्ही पाहू शकता. प्रयोजन जे आहे ते रहिवास वापराकरता मिळालेली ही त्यांना प्रॉपर्टी आहे. मात्र या ठिकाणी त्यांनी फाईव्ह स्टार हॉटेल उभारलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं ही लीज प्रॉपर्टी असताना सुद्धा समोरच्या दुसऱ्या पार्टीला सब लीज केलं होतं. ही एक खूप मोठी चूक त्यांनी त्यावेळी केली होती आणि याचमुळं या ठिकाणी बांधलेलं जे अव अनधिकृत बांधकाम आहे हे सुद्धा पाडण्यात आलं होतं. ही प्रॉपर्टी सील करण्यात आली होती आणि इथला जो बार आहे तो सुद्धा सील करण्यात आला होता. आणि याच संदर्भात बोलण्याकरता आपल्याकडं आत्ता अभय हवालदार आहेत, ज्यांची तक्रार गेल्या एक ते दीड वर्षापूर्वी या संदर्भातली होती. त्यांनी आपल्याला माहिती दिली होती तशी तेव्हा सुद्धा. त्यांचं याबाबतचं मत जाणून घेऊया. काय मत आहे तुमचं? प्रॉपर्टी पुन्हा ओपन झालेली आहे, सील काढलेलं आहे प्रशासनानं आणि पुन्हा अग्रवाल कुटुंबाच्याच ताब्यात दिलेली आहे, जी तुमची मागणी होती की देऊ नये.
हां, माझी मागणी तीच होती की जी मिळकत आहे ती रहिवास वापर होता. रहिवास वापरचा वाणिज्य वापर पूर्णपणे करण्यात आला. त्यावेळच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ आदेश देऊन बार सील केला.
त्यानंतर अनधिकृत बांधकाम तोडलं गेलं, हॉटेल दीड वर्षासाठी सील केलं. पुन्हा दीड वर्षांनी अशी कुठली ह्यांना परवानगी मिळाली की जेणेकरून ह्यांना परत ती तीच लीज परत त्यांना अग्रवाल कुटुंबियांनी दिली. त्यामुळे त्यावेळेला माझी हीच मागणी होती की सगळं नियमांना पायमल्ली तुडवलेलं आहे. अग्रवाल कुटुंबियांनी जे सर्व गोष्टी केल्या होत्या त्या चुकीच्या केल्या आहेत. त्यांची मिळकत जी आहे ती पुन्हा परत शासन जमा करा, तरी देखील आज दीड वर्षांनी ही मिळकत पुन्हा त्यांना देण्यात आलेली आहे.
असा काही नियम तुम्ही वाचलाय का किंवा आहे का की ही जर या ठिकाणी जर चुकीची कामं केली किंवा ही शासकीय मिळकतीमध्ये रहिवास वापरायचे मात्र या ठिकाणी वाणिज्य वापर केला तर ही शासकीय प्रॉपर्टी पुन्हा सरकार माघारी घेऊ शकतं, प्रशासन माघारी घेऊ शकतं?
हो, नक्कीच याचा मी अभ्यास केलेला आहे. त्याच्यावरती कसं आहे की मुळात तुम्ही शासकीय जमिनीवरती भाडे भाडेपट्टीदार आहात, तुम्ही स्वतः भाडेकरू आहात. तुम्ही त्यावेळेला देताना काय केलं होतं, रिजंटा नामक कंपनीला तुम्ही परत सबलीज दिलं होतं. हिथंच मुळात त्यांनी मुळात चूक केली की ते असं देताच येत नाही नियमाने. मुळात तुम्ही भाडेकरू आहे आणि तुम्ही भाडेकरू कसं ठेवाल, हाच एकच नियम आहे. त्याच्या पुढे कुठला नियम असेल ना असं मला काय वाटत नाही. असं दीड वर्षांनी मोठा असं कुठला कोण आका आला की ज्याच्या आदेशाने प्रशासन पण घाबरलं आणि ते सील ओपन केलं. ठीक आहे, अधिकारी म्हणतात की त्यावेळेला त्यांना म्हणणं मांडण्याची वेळ दिली नाही वगैरे, हा त्यांचा प्रशासनाचा विषय आहे. पण जी माझी मागणी होती की जे ज्यांनी मूळ भाडेकरांनी चूक केल्यानंतर त्याला भाडे पट्टा रद्द करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे, त्यांनी न करता तो परत त्यांनाच दिला. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला हे सील ओपन करत असताना मी या संबंधित भागामध्ये होतो त्यावेळेला मी पण बघितलं, आपण वृत्तपत्र बघितलं असेल, त्यामध्ये स्पष्ट फोटोग्राफी आहे की श्रेय अग्रवाल जे ट्रस्टी आहेत ते मध्ये उभे आहेत, बाजूला सगळे अधिकारी आहेत आणि त्यांनी फोटो सेशन करून सील ओपन केलं, म्हणजे बातमी बनवली. असं मोठं काय मोठा पराक्रम केला की एवढी मोठी त्याची फोटोग्राफी करून बातमी बनवली गेली.
आत्ता सुद्धा त्यांच्या ताब्यात दिली हे पूर्णपणे चुकीचं आहे. पुन्हा ते वाणिज्य वापरच करणार. शासकीय भाडेपट्टा मिळकतीचा असा वापर चुकीचा आहे. यामुळं आत्ता दिलेला आदेश जो आहे ही प्रॉपर्टी त्यांच्या ताब्यात द्यायचा तो रद्द करावा आणि शासकीय भा भाडेपट्टा मिळकत जी आहे ती पुन्हा शासनानं ताब्यात घ्यावी अशी मागणी अभय हवालदार यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन तुषार जाधव, समी सचिन जाधव, न्यूज एटीन लोकमत, mahabaleshwar, सातारा.